माजलगावच्या साखर पट्ट्यात आज वातावरणात गारवा नाही. उसाला दर नसल्यामुळं शेतकऱ्यांच्या डोळ्यात चीड आहे, कारखानदारांच्या चेहऱ्यावर तणावाची राख आहे. हे सगळं पाहताना असं जाणवतं की यावेळी ऊस हंगामाचं रणांगण सामान्य नाही. गेल्या पस्तीस वर्षात पहिल्यांदाच शेतकऱ्यांनी बास आता पुरे असं कारखानदारांना ठणकावून सांगितलंय. त्यामुळे सगळे कारखानदार हादरून गेलेत. आंदोलनाचा ज्वालामुखी कसा उफाळून आलाय, नेमकं काय घडतंय माजलगावात हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. युवा शेतकरी संघर्ष कृती समितीनं सुरू केलेलं आंदोलन सुरुवातीला हलक्यात घेतलं गेलं, कारण पहिल्या दिवशी फक्त आवाज होता, दुसऱ्या दिवशी गर्दी होती, तिसऱ्या दिवशी कारखान्याच्या चिमण्यात शांत झाल्या, कारखान्याचे दरवाजे बंद, क्रशिंग बंद. शेतकरी पहिल्यांदाच सांगत होते, आम्हाला आमच्या ऊसाची खरी किंमत हवी आहे, आम्हाला आमच्या घामाचे दाम हवेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर कारखानदारांना असं कोंडीत पकडल्यानंतर कारखान्याचे चेअरमन आणि आंदोलक चर्चेसाठी समोरासमोर एका टेबलावर बसले. हे इतिहासात कधीच घडलं नव्हतं, हे पहिल्यांदाच घडू लागलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात देखील आंदोलनकर्त्यांनी आदराचं स्थान मिळवलंय. तेलगावच्या सुंदरराव सोळंके कारखान्यात बैठक झाली. प्रकाश दादा म्हणाले चोवीसशे रुपये पहिली उचल देऊ, तर इकडे छत्रपती कारखान्याचे मोहनदादा म्हणाले सव्वीसशे रुपयांची पहिली उचल देऊ आणि दोघांनी अंतिम दर जाहीर केला सत्तावीसशे रुपये प्रति टन. परंतु शेतकरी संघर्ष समितीचं उत्तर एकदम थेट मिळालं, आम्हाला हा दर मान्य नाही, पहिली उचल तीन हजार आणि अंतिम दर काय असणार आहे ते लेखी द्या. कारखानदार आता कात्रीत सापडलेत. मागणी मान्य करायची तर इतक्या दिवसांची चोरी उघड पडणार, त्यामुळे गाडी पुढे सरकत नाही. युवा शेतकरी संघर्ष कृती समितीनं गेल्या काही दिवसात शेतकऱ्यांना दाखवून दिलं होतं कारखानदार प्रतिटनामागे किती खिसा मारतात, रिकव्हरीत किती घोटाळे करतात, मापात किती पाप करतात आणि शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाचा दाम प्रत्यक्षात किती मिळायला हवा. शेतकऱ्यांच्या डोळ्यात यंदा मिळणाऱ्या दरापेक्षा इतक्या दिवस केलेल्या चोरीची चीड आहे. त्यांना ऊस दराच्या आकड्यापेक्षा सत्य दिसतंय. शेतकऱ्यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षात पहिल्यांदाच हिशोब मागितलाय. इतके वर्ष प्रकाशदादा जे दर देतील तोच शेतकरी घ्यायचा ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली रीत होती. पण यावर्षी या आंदोलनानं पहिल्यांदाच दादांची अडचण करून ठेवली. मोहनदादांकडे तर बाय प्रोडक्ट नाहीत, ना डिस्टलरी ना कोजन, तरीही ते सव्वीसशे रुपयांची पहिली उचल जाहीर करतायत. आणि प्रकाशदादांकडे डिस्टिलरी आहे, कोजन प्रकल्प आहे, अतिरिक्त उत्पन्न आहे, असं सगळं असूनही ते चोवीसशे रुपयांवरच अडून बसलेत. त्यामुळे माजलगावचा ऊस उत्पादक शेतकरी म्हणतोय, दादा हे वागणं बरं नाही. कारखानदारांनी आंदोलन मोडण्यासाठी पोलिसांना पुढे केले, प्रतिबंधात्मक कारवाई केली, दबाव टाकला, धमक्या दिल्या, पण जमाव चिघळला नाही. उलट शेतकऱ्यांच्या पोरांनी ठाम भूमिका घेतली, ऊस आमचा आहे, तो जबरदस्ती कारखानदार नेऊ शकत नाहीत. त्यांच्या या भूमिकेपुढे सगळेच हातबल आहेत. ऊस उत्पादकच म्हणतोय आता उधारीवर नाही, रोखमध्ये भाव काय देणार ते सांगा. त्यामुळे पोलीस तरी काय करणार, त्यांनीही हात टेकले.
नंतर कारखानदार चर्चेसाठी पुढे आले. याला म्हणतात शेतकऱ्यांचा स्वाभिमान. शेतकरी संघर्ष समितीची एकच मागणी, पहिली उचल तीन हजार रुपये प्रतिटन आणि अंतिम दर काय देणार हे लेखी द्या. आजपर्यंत खूप फसवलं, पण आता यापुढे आम्ही फसणार नाही. कारखाने बंद करणे हा आमचा हेतू नाही, शेतकऱ्यांची लूट थांबवणं हे आमचं ध्येय आहे. यावेळी माजलगावच्या शेतकऱ्यांनी ऊसाची किंमत स्वतः ठरवली आहे, त्यामुळे कारखानदार हतबल झालेत. माजलगावातील शेतकऱ्यांच्या आंदोलनानं फक्त दराची भाषा केली नाही, तर अनेक वर्षापासून सुरू असलेलं ऊस उत्पादकांचं शोषण थांबवण्यासाठी निर्णायक लढा उभारलाय. शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच दाखवून दिलं, आमच्या घामाची किंमत करणार नसाल तर शेतकरी स्वाभिमानाने लढायला तयार आहे. ही कथा ऊसाची नाही तर शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाची ठरतीये. बाकी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवरील karyarambh डिजिटल या पेजला फॉलो करा. धन्यवाद.